एका शब्दात सांगायचं तर अफलातून पिक्चर आहे अप्रतिम आहे बऱ्याच वर्षानंतर मी पूर्ण चित्रपट पाहिला ज्याच्यात सगळ्या गोष्टी परिपूर्ण आहेत पहिल्या क्षणापासून जी पकड घेते कथानक शेवटपर्यंत काही सुटत नाही का आणि मनापासून सांगतो की हा बऱ्याच वर्षानंतर मी परिपूर्ण चित्रपट काढले दिलीपजींबद्दल बोलायचं तर त्यांचा त्यांच्या अभिनयाबद्दल आपण कित्येक वर्ष त्यांना पाहत आलेलो आहोत अगदी म्हणजे असं जर का मी मध्ये तुमचा एक कार्यक्रम पाहिला मुलाखत पाहिली आणि त्याच्यात त्यांनी असं म्हटलं की जेव्हा कोणी त्यांना असं म्हणतं की तुम्ही या वयामध्ये असं काम करू शकता मी तो उलट म्हणेन की ते या वयात जर असं काम करत असेल तर आणखी पुढे जाऊन काय काम करतील तर आप म्हणजे विश्वास बसतच नाही आणि सगळ्या टीमनी म्हणजे कोणीही असं कोणाही मध्ये काही कमी काढण्यासारखं काहीच नाही म्हणून मी म्हटलं ना की परिपूर्ण चित्रपट तसं पाहिलं तरी कथा कोकणातली आहे पण व्यथा महाराष्ट्राची आहे आणि केवळ कोकणी माणसानेचा चित्रपट पाहावा असं नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठी माणसाने चित्रपट पाहायला पाहिजे तो एवढ्यासाठी की आपल्याला कोणत्या दिशेने नेलं जात आहे आपण कडेलोटाच्या टोकावरती उभे आहोत आणि आत्ताच जर आपण काही केलं नाही तर आपला कडेलोटा अटळ आहे म्हणून हा चित्रपट सर्वांनी आवर्जून पाहावा अशी माझी मदत